धामणगाव रेल्वे स्टेशनवर गुरुवारी झालेल्या सल्लागार समितीच्या बैठकीत रेल रोको कृती समितीच्या पदाधिकाऱ्यांनी उपस्थित राहून चांदूर रेल्वे स्टेशनवरील समस्या मांडल्या. तर चांदूरच्या या समस्यांना रेल्वे विभागाने प्राधान्य दिले पाहिजे असा आग्रह धामणगावच्या सल्लागार समितीच्या सदस्यांनी अधिकाऱ्यांसमोर केला. यावर उपस्थित अधिकाऱ्यांनी सर्व समस्या ऐकून याचा वरिष्ठ स्तरावर पाठपुरावा करण्याचे आश्वासन रेल रोको कृती समितीला दिले. रेल्वेच्या सल्लागार समितीची बैठक वर्धा येथील खंड वाणिज्य निरीक्षक टी जी पुष्पलवार, स्टेशन प्रबंधक जे डी कुलकर्णी, पोलीस निरीक्षक कनोजिया यांच्या उपस्थितीत पार पडली. या बैठकीला सल्लागार समितीचे कमलकिशोर छांगानी, अर्चना राऊत, दिनेश बोबडे, दिनेश मुंदडा यांची सुद्धा उपस्थिती होती. या बैठकीला चांदूर रेल्वे येथील रेल रोको कृती समितीचे अध्यक्ष नितीन गवळी, सदस्य मोहम्मद हुसेन, महादेव शेंद्रे, बंडूभाऊ यादव व विनोद जोशी यांनी उपस्थित राहून चांदूर रेल्वे स्टेशनवरील समस्या मांडल्या. यात चांदूर रेल्वे स्टेशनवर कोरोनापूर्वी जबलपूर एक्सप्रेस तथा शालिमार एक्सप्रेसचा थांबा होता. मात्र सदर थांबा हा बंद झाल्यानंतर पूर्ववत करण्यात आला नसून या दोन्ही गाड्यांचे थांबे पूर्ववत करण्यात यावे. याशिवाय स्थानिक स्टेशनचा अमृत भारत स्टेशन योजना अंतर्गत विकास करा. स्थानिक स्टेशनवर अपसाईड आणि डाऊन साईडला प्रत्येकी दोनशे मीटरचा शेड उभारण्यात यावा. एका प्लॅटफॉर्मवरून दुसऱ्या प्लॅटफॉर्मवर जाण्याकरिता असलेल्या दादऱ्यावरील अनेक टाईल्स तुटलेल्या असून त्या दुरुस्त करण्यात याव्या. स्टेशन पार्किंगमधून दुचाकी चोरीच्या घटना घडत असल्याने तसेच महिलांच्या सुरक्षिततेच्या दृष्टिकोनातून सीसीटीव्ही कॅमेरे बसविण्यात यावे. पॅसेंजर रेल्वे गाड्या सुरू करण्यात याव्या. इंडिकेटर कोचची व्यवस्था करण्यात यावी. रिझर्वेशन तिकिटांचे स्वतंत्र आरक्षण खिडकी सुरू करण्यात यावी. दोन्ही प्लॅटफॉर्मवर स्वतंत्र शौचालय तयार करण्यात यावे. स्टेशनवर शुद्ध पिण्याच्या पाण्याची व्यवस्था करण्यात यावी व जास्तीत जास्त लाईटची व्यवस्था करण्यात यावी व शिवाजीनगरमधील सुरू असलेल्या रेल्वे पुलाचे काम तात्काळ पूर्ण करण्यात यावे आदी मागण्या मांडून याबाबतचे निवेदन सुद्धा देण्यात आले आहे. Piyush Thombare, Vidarbha news, Chandur railway.